नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण नागपंचमी निमित्त पुरणाची थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी आता इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्या 5-6 शिट्ट्या करून घेतल्या आहे. त्यानंतर ना डाळीमध्ये गूळ मिक्स करून डाळ परतून घ्यायची आहे. त्यानंतर ना त्यामध्ये सुंठ, इलायची, जायफळ आणि बडीसोपची बारीक पूड करून टाकली आहे आणि त्याला छान परतवलं आहे. आता पुरण तयार झाल्यानंतर ना त्याला आपण चाळणीमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं छान असं पुरण तयार झालेलं आहे. आता एका ठिकाणी मी कणिक मळून घेतलेली होती व ती पाण्यात भिजत ठेवलेली होती. कणिक छान मस्त अशी भिजलेली आहे. आता त्यानंतर ना आपल्याला पोळ्या लाटायला घ्यायच्या आहे. मस्त असा उंडा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपलं पीठ किती मऊसूद झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. खूप मस्त त्याच्यामध्ये पुरण भरल्या जातं आणि छान अशी पोळी आपली तयार होते. पुरण अगदी छान झालेलं आहे, मस्त बसतंय त्यामध्ये आणि आपली पोळी देखील फुटणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित उंडा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून तो फुटणार नाही. आता छानशी पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जोर लावून पोळी लाटायची नाही, दोन्ही बाजूंनी छान अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, आता त्यानंतर ना छान तिला खरपूस भाजून घ्यायचं आहे. साईडने मी तेल सोडलेलं आहे. बडीसोप, सुंठ, इलायची आणि जायफळमुळे अतिशय छान चव येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आपली पोळी मस्त अशी फुगलेली आहे. सर्व बाजूने तिला तेल लावून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध येतोय. जायफळ, सुंठ, इलायची आणि बडीसोपचा अतिशय छान सुगंध त्यामधनं येतो आणि त्याचा फ्लेवरही पुरणामध्ये छान उतरतो, जेणेकरून आपली पुरणपोळी अतिशय चवदार आणि स्वादिष्ट एकदम खमंग लागते. मस्त अशी आपली पोळी खमंग भाजलेली आहे.
हे बघू शकता तुम्ही, खूप छान असा सुगंध येतोय तिचा. अतिशय छान लागते खायला, एकदा नक्की ट्राय करा. मी जे पदार्थ सांगितले ते त्यामध्ये नक्की टाकून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली. आता पोळ्या झाल्यानंतर ना आपण साराची तयारी करणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे व आपला नेहमीप्रमाणेच काळा मसाला केलेला होता तो टाकलेला आहे. फक्त यावेळी काळ्या मसाल्यामध्ये ओव्याचे पानं टाकलेले आहेत. त्यानंतर हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि काळा मसाला टाकलेला आहे. मस्त असा सुगंध येतोय. पुरणपोळीमधला आमटी आणि भात म्हणजे काहीतरी वेगळंच सुख असतं. हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता आमटी होऊ द्यायची आहे एका साईडला. तिला उकळी येईपर्यंत आपण दुसरी काहीतरी तयारी करूया. त्यानंतरनं एका बाजूला मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. त्यानंतरनं त्यामध्ये आता कुरडई तळून घ्यायची आहे. ते झाल्यानंतरनं भजेही लगेच काढून घेत आहे. भज्यांचा पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आता आपण ताट बनवून घेऊयात. सर्वात आधी यामध्ये मी गुळवणी टाकलेला आहे आणि त्यानंतरनं वाटीमध्ये सार. साराची चव ही अप्रतिम झालेली आहे. त्यानंतरनं पोळी ठेवलेली आहे, भजे, तांदळाची पापडी आणि यामध्ये मी कुरडई ठेवून घेत आहे. लिंबू देखील ठेवलेला आहे. भात. आता या ठिकाणी बटाट्याची भाजी देखील बनवलेली आहे, ती पण मी इथं ठेवून घेणार आहे. आता आपलं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you for watching.